राज्यामध्ये पावसाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विधानसभेआधी आमदारांना ताकद देण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. भाजपाकडून अकार्यक्षम मंत्र्यांना डच्चू तर तरुणांना संधी दिली जाईल का याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. राज्यामध्ये पावसाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. याकडून आता विधानसभेआधी आमदारांना ताकद देण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. आमदारांना अनेक आमदारांसाठी बैठका या आयोजित करण्यात येतात. भाजपाकडून अकार्यक्षम मंत्र्यांना डच्चू देण्यात येईल का, तर तरुणांना यासाठी आता संधी दिली जाईल का याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. राज्यामध्ये पावसाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यासाठी आता महायुतीकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. बैठका आयोजित करण्यात येत आहेत. आमदारांना अनेक बैठकांमधून सूचना केल्या जात आहेत, सल्ले दिले जात आहेत. विधानसभेआधी आमदारांना ताकद देण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे आता लवकरच या संदर्भात माहिती समोर येईल. यावर आता चर्चांना उधाण आलेलं आहे. राज्यामध्ये पावसाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होणार की नाही याकडे आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तर आता भाजपाकडून काय पावलं उचलली जातात, कोणाला संधी दिली जाते, यावेळी तरुणांना संधी दिली जाते की नाही याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलंय. विधानसभेआधी आमदारांना ताकद देण्याचा महायुतीचा प्रयत्न. आपले प्रतिनिधी मनोज दायळकर आपल्यासोबत जोडले आहेत. मनोज, राज्यामध्ये पावसाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होणार की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण बघितलं तर अजित पवार यांनी मंत्रिमंडळात सामील झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा हा विस्तार झालेला होता आणि त्यानंतर आपण बघितलं तर पुन्हा मंत्रिमंडळाचा विस्तार होणार होता, पण दोन वर्ष झाली अद्यापही मंत्रिमंडळाचा विस्तार हा झालेला नाहीये. पण आता अशी म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार माहिती मिळत आहे की पावसाळ्या अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. आणि आपण बघितलं तर लोकसभेची निवडणूक झाली आहे, त्यामध्ये महायुतीचा हा महाराष्ट्रामध्ये पराभव झालेला आहे आणि त्यानुसार ज्या आमदारांनी कामगिरी केलेली नाही आहे त्यांची खाती कुठे बदलली जाणार, मंत्र्यांची खाती कुठे बदलली जाणार आहेत. तर आता नवीन चेहऱ्यांना आपण बघितलं तर महायुतीमधून संधी देण्यात येणार आहे आणि ज्या जागा रिक्त आहेत आपण बघितलं तर ज्या मंत्रिपदासाठी ज्या जागा रिक्त आहेत त्या जागेवरती आता मंत्रिपद भरण्याची शक्यता होऊ शकते. आणि आपण बघितलं पावसाळ्या अधिवेशनापूर्वी ही जागा भरल्या जातील आणि पावसाळ्या अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. नीलम.
नक्कीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.